आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir सामान्य रुग्णालयातील कोव्हिड काळातील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी विशेष जातीचा उल्लेख करून रुग्णाला मारून टाकण्याची भाषा करणाऱ्या डॉक्टर देशपांडे यांना सेवेतून बडतर्फ करावे, अशी मागणी जनपरिवर्तन सेवा संघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अझरुद्दीन शेख यांनी शुक्रवारी तीस मे रोजी नांदेड येथे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर शशिकांत देशपांडे यांची मनोवृत्ती सामान्य समाजासाठी धोकादायक आहे. राजकीय आश्रय असल्यामुळे त्यांची इतर ठिकाणी बदली होऊन सुद्धा देशपांडे आपल्या तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक पदावर नियुक्त आहेत. तांत्रिक कारणाने सामान्य रुग्णालय उदगीर येथे कार्यरत आहेत आणि पूर्ण वेळ आपल्या खासगी दवाखाना चालवतात. समाज माध्यमांवर एक मुस्लिम समाजाच्या रुग्णाबद्दल डॉक्टर देशपांडे यांचे संभाषण पाहता पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केला आहे. परंतु देवदूत समजल्या जाणाऱ्या डॉक्टर देशपांडेच्या विकृत मानसिकतेने किती रुग्णांचे जीव गेले हे सांगता येत नाही. म्हणून त्यांची खातेनिहाय चौकशी करून सेवेतून बडतर्फ करावे, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.